नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अर्ज भरण्याची नवीन प्रोसेस सुरू झालेला आहे. लगेच अर्ज देखील या ठिकाणी मंजूर होत आहेत व तिसऱ्या टप्प्याचे पैसे कशा पद्धतीने या ठिकाणी येत आहेत याबद्दलचा संपूर्ण असा महत्त्वपूर्ण असा जो GR आहे तो GR या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेला आहे. या GR बद्दल संपूर्णपणे व सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरण्याची नवी प्रोसेस सुरू आहे आणि लगेच कशा पद्धतीने अर्ज या ठिकाणी मंजूर होत आहेत व तिसऱ्या टप्प्याचे पैसे कशा पद्धतीने या ठिकाणी जमा होत आहेत ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तुमच्या समोर या ठिकाणी GR आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणी सुधारणा करण्याबाबत महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग दिनांक 6 सप्टेंबर 2024. बघा काय आहे प्रस्तावना. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची जी निर्णायक भूमिका आहे ती भूमिका मजबूत करण्यासाठी आपल्या महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. बघा, शासन निर्णय दिनांक 2/9/2024 अन्वये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व महिला लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर 2024 मध्ये या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यास मान्यता देण्यात आली आहे. आणि या योजनेअंतर्गत यापूर्वी 11 प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्यास परवानगी देण्यात आली होती. आता सदर योजनेअंतर्गत प्राप्त होणाऱ्या अर्जांची जी संख्या आहे ती मर्यादित होत असल्याने फक्त फक्त अंगणवाडी केंद्रात अंगणवाडी सेविकांमार्फत अर्ज स्वीकारण्यास मान्यता देण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. बघा, शासन निर्णय काय आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व महिला लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर 2024 मध्ये या योजनेअंतर्गत नोंदणी या ठिकाणी सुरू ठेवण्यास संदर्भाधीन दिनांक 2/9/2024 रोजीच्या शासन निर्णयान्वये या ठिकाणी मान्यता देण्यात आली आहे. आणि या योजनेअंतर्गत संदर्भाधीन शासन निर्णय दिनांक 12/7/2024 व दिनांक 25/7/2024 अन्वये नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, समूह संघटक, CRP, बघा NULM, MSRLM व MAVIM, मदत कक्ष प्रमुख CMM, एकूणच आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी पर्यवेक्षिका, ग्रामसेवक व आपले सरकार सेवा केंद्र या 11 प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्यास प्राधिकृत करण्यात आले होते. आता या शासन निर्णयान्वये फक्त अंगणवाडी सेविका व्यतिरिक्त इतर सर्व प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकृतीचे देण्यात आलेले अधिकार जे आहेत ते रद्द करण्यात येत आहे. आणि सबब या शासन निर्णयाच्या दिनांकापासून फक्त फक्त अंगणवाडी केंद्रात अंगणवाडी सेविकांमार्फत अर्ज स्वीकारण्यास मान्यता देण्यात येत आहे. बघा, सदर शासन निर्णय दिनांक 5/9/2024 रोजीच्या माननीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतलेल्या निर्णयानुसार निर्गमित करण्यात येत आहे. आणि सदर जो शासन निर्णय आहे तो महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावरती उपलब्ध करून देण्यात आला असून त्याचा संकेतांक तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. बघा, हा जो शासन निर्णय आहे तो डिजिटल स्वाक्षरीने स्वाक्षांकित करून या ठिकाणी काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने डॉक्टर अनुपकुमार यादव, सचिव, महाराष्ट्र शासन, प्रती देखील तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. बघा, एकूणच अशा पद्धतीने ही जी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे या योजनेची जी अर्ज भरण्याची नवी प्रोसेस काय आहे, नवी प्रक्रिया काय आहे व अर्ज कुठे भरावयाचा हा जो प्रश्न होता त्या प्रश्नांची उत्तरं या GRच्या माध्यमातून तुम्हाला मिळत आहेत. आणि अर्ज जे आहे ते लगेचच मंजूर देखील होत आहेत आणि तिसऱ्या टप्प्यातले पैसे देखील यायला सुरुवात झालेला आहेत. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.